झारवड बुद्रुक येथे जागतिक आदिवासी दिन जल्लोषात, अन्नदान व बिनविरोध निवडणूक सोहळा उत्साहात. झारवड बुद्रुक नाशिक येथे जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक जल्लोषात साजरा करण्यात आलाय. माजी सरपंच सोमनाथ निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील समाज मंदिरात झालेल्या कार्यक्रमात आदिवासी बांधवांनी पारंपरिक वेशभूषा, संस्कृतीचा वेगळेपणा आणि एकजुटीचे दर्शन घडविले. निसर्गावरचे अतुल्य प्रेम, जलजंगल जमिनीवरील निष्ठा आणि मानवतेवरील श्रद्धा यांचा संदेश या सोहळ्यातून देण्यात आलाय. या निमित्ताने माजी सरपंच बोराडे यांच्या वतीने अन्नदानाचे आयोजन करण्यात आले. विशेष म्हणजे या दिवशी दापुरे गावच्या चेअरमॅनपदी पोपट वाळूशीत तर व्हाईस चेअरमॅनपदी एकनाथ शेंडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. ही निवडणूक देखील माजी सरपंच बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. या कार्यक्रमाला चंदर लोभी, लक्ष्मण कांबडी, गोविंद पुंजारे, कुंडलिक बोराडे, मनोज बोराडे, विजय मोंढे, दिलीप अंबापुरे, नामदेव पवार, लक्ष्मण ढोले, शिवाजी दराणे, लक्ष्मण वारघडे, कृष्णा ठवळे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. माजी सरपंच सोमनाथ बोराडे हे नाशिक जिल्ह्यात विविध सामाजिक आणि धार्मिक उपक्रम राबविण्यासाठी ओळखले जातात. त्यांच्या या स्तुत्य कार्यांमुळे त्यांचे गावभर आणि परिसरात जोरदार स्वागत करण्यात आलंय. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.